नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत I am T म्हणजेच रानडे या कंपनीच्या Micnelf सोळाबद्दल. त्या अगोदर तुम्ही जर धनलक्ष्मी कृषी केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करील ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळतील. या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एखादी कॉमेंट करा. शेतकरी मित्रांनो, हे आहे नामांकित company I M T technology private limited म्हणजेच रानडेचं Micnelf सोळा हे एक मायक्रोन्यूट्रंट खत आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, म्हणजेच मल्टी मायक्रोन्यूट्रंट आहे. हे फवारणीमध्ये वापरलं जाणारं मायक्रोन्यूट्रंट आहे. जसं की पिकाला मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म असे अन्नद्रव्य लागतात, त्यापैकी हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो zinc, magnesium, ferrous, calcium, molybdenum आणि कॉपर असे सहा मायक्रोन्यूट्रंट आहेत जे की पिकाला आपल्या आवश्यक आहेत. हे एक किलो, अर्धा किलो अशा पॅकिंगमध्ये रानडेकडे अवेलेबल आहे, आपल्याकडे पण अवेलेबल आहे. रानडे म्हणलं की शेतकऱ्यांचा विश्वास आहे. फळबाग असो, भाजीपाला असो, या ऊस असो, कापूस असो, या पिकावर सहा सर्रास वापरले जाणारं रानडेचे प्रोडक्ट अतिशय दर्जेदार असतात, क्वालिटीबाज असतात, एकदम खात्रीशीर रिझल्ट देणारे प्रोडक्ट असतात रानडेचे. त्यापैकी हे आहे Micnelf सोळा, अतिशय जबरदस्त मायक्रोन्यूट्रंट आहे, मल्टी मायक्रोन्यूट्रंट आहे. हे आपण स्प्रेमध्ये वापरू शकता. हे पंधरा लिटर पंपाला पन्नास ते साठ ग्राम या पद्धतीने याचा वापर करायचा आहे. एकदम स्वस्त आहे, रिझल्ट पण चांगले आहेत. आपल्याला लागत असेल तर नक्कीच आम्हाला कॉल करू शकता. शेतकरी मित्रांनो, रानडे म्हणलं की शेतकरी बंधूंचा खूप मोठा विश्वास आहे रानडेवर. रानडेचे प्रोडक्ट असे एकदम दर्जेदार असतात. मायक्रोन्यूट्रंटमध्ये सगळ्यात टॉपचा ब्रँड व क्वालिटी देणारी कंपनी म्हणजेच रानडे. शेतकऱ्यांचा विश्वास हा खूप मोठा आहे रानडेवर. रानडे काहीही भरून देत नाही, क्वालिटी बाज प्रोडक्ट रानडेचे असतात, एकदम जबरदस्त जबरदस्त. जे फळबागामध्ये याचा वापर करतात त्या शेतकऱ्यांना रानडेचे रिझल्ट माहितीत कसे असतात. हे Micnelf सोळा आपण कापूस, ऊस, त्याचबरोबर टोमॅटो, मिरची व इतर भाजीपालावर याचा आपण वापर करू शकता. आपल्या पिकामध्ये मायक्रोन्यूट्रनची कमतरता असेल तर ह्याची फवारणी जर घेतली तर निश्चित मा आपल्या पिकाची जी ही मायक्रोन्यूट्रन डेफिशियन्सी आहे ती नक्कीच भरून काढण्यास हे फार असरदार मायक्रोन्यूट्रन ठरू शकतं.
प्रत्येक पिकाला मायक्रोन्यूट्रंटची गरज असते. मायक्रोन्यूट्रंटची कमतरता असेल तर पाने लाल पडणे, पिवळी पडणे, साईडच्या कडा करपणे, बारीक स्पॉट पडणे, वाढ थांबणे, फळ गळणे, फळ न पोचणे अशा बऱ्याच गोष्टी मायक्रोन्यूट्रंटच्या कमतरतेमुळं पिकांना जाणवत असतात. त्यामुळं मायक्रोन्यूट्रंट हे आपण प्रत्येक फवारणीमध्ये गरजेनुसार फवारलेच पाहिजे. जितके मुख्य अन्नद्रव्य लागतात तितके दुय्यम लागतात, जितके दुय्यम लागतात तितकेच सूक्ष्म अन्नद्रव्य पण पिकाला लागतात. त्यामुळं मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये हे पिकाला जवळपास लागतात. प्र शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला सोळा अन्नद्रव्यांची अतिशय गरज असते. त्याच्यामध्ये मुख्य असतात, दुय्यम असतात, सूक्ष्म असतात. मुख्य, दुय्यम, सूक्ष्म आपण आपल्याला जमिनीमधून देऊ शकता, स्प्रेमधून देऊ शकतात, पण जे बाकीचे तीन अन्नद्रव्य आहेत हे आपल्याला हवेतून, पाण्यातून पिकाला सहज उपलब्ध होत असतात. त्यापैकी हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, त्याच्यामध्ये सहा आहेत, ते सांगितले तुम्हाला शेतकरी मित्रांनो. ह्याची गरज पिकाला लागत असते, त्यामुळे हे फवारलं पाहिजे. ह्याची फवारणी अत्यंत आवश्यक असते. नुसते कीटकनाशक फवारून जमत नाही पिकाला, त्याला अन्नद्रव्यही द्यावं लागतात उत्पन्न घ्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक फवारणीमध्ये आलटून पालटून गरजेनुसार गरज ओळखून पिकाची अन्नद्रव्ये फवारले पाहिजेत. त्यापैकी हे आहे Micnelf सोळा, रानडे कंपनीचं. आपल्याला लागत असेल तर नक्की कॉल करू शकता. पाचशे ग्राम एक किलो अशा पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी, तालुका सोनपेठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरला कधीही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आपल्या प्रत्येक पिकाचं इथं समाधान नक्कीच होईल. शेतकरी मित्रांनो, आपली सेवा करण्याची एक वेळेस आम्हाला संधी द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नक्कीच धनलक्ष्मी कृषी केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.